महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत राधानगरी येथे श्रीमद भागवत कथा व पद्मनाभ मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पूज्य श्री अभिनंदनजी महाराज वृंदावन धाम यांनी श्रीमद भागवत कथा भक्तगणांना सांगितली. तर शेवटच्या दिवसाचे काल्याचे कीर्तन जलालुद्दीन महाराज यांचे झाले. या सप्ताहाचे आयोजन अशोकराव दिगंबरराव जिंतूरकर यांनी केले. या सप्ताहाचा लाभ वसमत तालुक्यातील हजारो भाविक भक्तांनी घेतला.
नमस्कार. श्री क्षेत्र वसमत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी अत्यंत सुरेख वातावरणामध्ये श्रीयुत हरिभक्त परायण अशोकजी महाराज जिंतूरकर यांनी श्रीमद भागवत कथा या कथेचं आयोजन करून कलशरूपी सेवा अर्थातच काल्याचं कीर्तन माझ्याकडे हरिभक्त परायण डॉक्टर जलाल महाराज सय्यद यांच्याकडे त्यांनी दिलं. आणि पाठीमागे आपण बघितलं असेल किंवा बघणार आहात की भगवान पद्मनाभाचं अत्यंत सुंदर असं मंदिर त्यांनी उभारलेलं आहे. समस्त महाराष्ट्रवासियांना विनंती करतो की या मंदिराचं दर्शन घ्या, कृतकृत्य व्हा, कारण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या स्वरूपाचं मंदिर माझ्या बघण्यात आलेलं आहे. त्यांनी हे मंदिर बांधलं त्याबद्दल धन्यवाद. थांबतो. रामकृष्ण हरे.
राधानगरी येथे आमचे सहकारी आणि जिंतूरकर साहेब यांनी जो सप्ताह इथं आयोजित केलेला आहे त्याची आज सांगता झाली. आज काल्याचं कीर्तन आपले जलालुद्दीन महाराज यांनी केलेलं आहे. या सप्ताहाचं एक वैशिष्ट्य आहे की जिंतूरकर साहेबांचं मी सर्वांतर्फे आभार मानतो आणि अभिनंदन करतो की याचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी भागवतसाठी, आपण तर भागवत ऐकतोच, पण यावेळेला भागवतासाठी त्यांनी वृंदावनचे महाराज अभिनंदन महाराज इथे आणले होते आणि त्यांनी 7 दिवस खूप चांगलं कीर्तन आणि भागवत आपल्याला सांगितलं, त्यांचेही आभार मानतो. तसेच आज जे जलालुद्दीन महाराज यांनी काल्याचं कीर्तन केलेलं आहे, तर वेगळं काय आहे तर पद्मनाभ मंदिर जे की भारतामध्ये मला वाटतं हे दुसरंच आहे. आज जे आपण बघतोय, पहिलं एक मंदिर तिकडे आहे आणि हे दुसरं आहे. आणि दुसरं महत्वाचं आहे की या मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेनिमित्त यांनी सप्ताह आयोजित केलेला आहे या राधानगरीमध्ये. आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे की त्यांच्या आई वडिलांचे जे मूर्ती केलेली आहे त्याची पण त्यांनी प्राणप्रतिष्ठा करणार आहे. म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा की आपण जे आता 5G 6Gच्या नादाला लागतो आणि मोबाईलमध्ये आपलं जीवन सगळं म्हणजे हे व्यस्त होऊन चाललेलं आहे. तर 5G 6G पेक्षा त्यांनी आपल्याला एक शिकवण दिली, जिंतूरकर साहेबांनी जनतेला एक सांगितलं की आपल्याला एक आपले 3 जी विसरायला नको. कोणकोणते? माताजी, पिताजी आणि गुरुजी.
माताजी पिताजीची त्यांनी हे केलेली आहे, मूर्ती प्राणप्रतिष्ठा करणार आहेत आणि ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. बघा, गुरुजी कसे असतात की देव आणि गुरु जर आपल्या एकदाच आले आपल्या घरी तर पहिला आपला नमस्कार गुरुला असतो. तसं त्याने गुरुजीच्या मुखातून एक भागवत कथा या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल सर्वांतर्फे मी जिंतूरकर साहेबांचा आभार मानतो. तसेच या ठिकाणी 7 दिवस सर्व लोकांनी येऊन जो प्रतिसाद दिला आणि त्यांना सेवा करण्याची जी संधी दिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे, सर्व हे जे आपल्या मंडळी इथं आलेली आहे, कीर्तनकार भजनकार यांचेही मी आभार मानतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही आभार मानतो. आणि असेच सप्ताह आपण आयोजित करूया, जेणेकरून आज आपल्याला गरज आहे अध्यात्माची. विज्ञान युगामध्ये सुद्धा अध्यात्म गरज काय आहे तर आपलं मन स्थिर होतं. तर असे वारंवार आपण आयोजित करूया, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मी आयोजित केलेल्या सप्ताहाची समाप्ती झालेली आहे. समाप्तीचं काल्याचं कीर्तन सय्यद जलालुद्दीन महाराज यांच्यामार्फत झालेलं आहे. त्यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर सप्त्याकरता वृंदावन धाम येथून अभिनंदन महाराज यांनी येऊन जे 7 दिवस आमच्या राधानगरीला खरोखरची राधानगरी तयार केलं. कारण वृंदावन धामला जे आहे ते राधानगरीचंच नाव दिलेलं आहे आणि त्याला राधे राधे प्रत्येक जण त्या ठिकाणी राधे राधेच म्हणतो. तर आज आमच्या राधानगरीमध्ये सुद्धा त्यांनी प्रत्यक्ष वृंदावन उभं केलं आणि लोकांना जे प्रचंड आनंद दिला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तर जलाल महाराज यांनी इथे येऊन मार्गदर्शन केलं आणि नेमकं काय असतंय परमात्मा आणि याच्यामध्ये त्यांनी समजावून सांगितलं, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. मला एक म्हणायचं की आजकालच्या पिढीनं त्या 5G 6G साहेब म्हणले तसं वळण्यापेक्षा या संस्कारात जर वळलं आणि सनातन धर्माची जर वाढ केली तर आपल्या भारताचा सुजलाम सुफलाम व्हायला काही वेळ लागणार नाही. आपली हिंदू संस्कृती पुढे न्यायला पाहिजे या उद्देशाने या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि या उद्देशाने स्थापना झाल्यामुळं बरेच लोक या ठिकाणी आता भविष्यात येऊन आपल्याला सहकार्य करतील आणि आपल्या धर्माचं प्रचंड प्रमाणात वृद्धी होईल असं मला वाटतंय. त्या सर्व जनतेचे, सर्व सभासदांचे, सर्व मित्रांचे, सर्व नातेवाईकांचे, सर्व सख्या सोयऱ्यांचे, सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो आणि मला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.